आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Bollywood अभिनेता सैफ अली खान यांच्यावर हल्ला झाला आहे. वांद्रे पश्चिम येथील त्यांच्या घरात घुसून एका दरोडेखोराने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात तो जखमी झाला आहे. गुरुवार मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास तो आपल्या कुटुंबियासह घरात झोपला असताना ही घटना घडली. सैफ अली खान व करीना कपूर खान यांचे वांद्रेतील घरात दरोडेखोर शिरला होता. त्याने सैफवर चाकूने हल्ला केला. घरातील सदस्य जागे झाल्यानंतर दरोडेखोर घटनास्थळावरून पळून गेल्याचे पोलिसांनी सांगितले. सध्या पोलीस त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. सध्या त्याला उपचारासाठी लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. सैफच्या हातावर सहा वार केल्याचे समजले जाते. आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची पथके तयार केली आहे. हा हल्ला झाला तेव्हा सैफ अली खान हा कुटुंबियासोबत घरी झोपलेला होता. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री एक चोर सैफच्या घरात घुसला. त्याचवेळी घरातील काही नोकरांना हालचालीमुळे जाग आली. चोराला पाहून त्यांनी आरडाओरडा केला. त्यांच्या आवाजाने सैफही झोपेतून जागा झाला. तो लागलीच बाहेर आला. समोर चोर पाहून सैफने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला तेव्हा दोघांमध्ये बरीच झटापट झाली. त्याच दरम्यान चोराने सैफवर चाकूने हल्ला केला. त्यामध्ये सैफ जखमी झाला. कुटुंबीय आणि घरातील नोकर चाकर यांनी तातडीने सैफला लीलावती रुग्णालयात घेऊन गेले. तेथे त्याच्यावर सध्या सर्जरी सुरू आहे. त्याची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून सैफ अली खान यांच्या घरात काम करणाऱ्यांचे आणि सुरक्षेचे काम करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतले आहे. तसेच त्यांचे मोबाईलही जप्त करण्यात आले आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.